रुको. अरे क्या पचास दिन रुको? इथं लोकांना खायला अन्न नाही, शेतकऱ्यांची विल्हेवाट लागली आहे सगळी, शेतीमाल सडत पडलाय आणि दो पचास दिन रुको. कोण थांबणार आहे मला सांगा? एक प्रकारचा मोठा उद्रेक झाला तर जाळपोळ चालू होईल, थांबवणार कोण? आणि याला संपूर्ण हे modi आणि त्यांचं सरकार, शासन जबाबदार आहे. किंबहुना त्यांचे अनेक लोक लोक माझे स- म्हणजे अनेक मित्र ब- भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, वेगवेगळ्या पक्षामध्ये आहेत, तर पण भारतीय जनता जनता पक्षाचे त्यांचे स्वतःचे आमदार आणि खासदार हे सुद्धा मूग गिळून का गप आहेत? मी म्हणलं, तुम्ही घाबरता कशाला? नाही वो modi. अरे modi होतो का आम्हाला? आमच्या इथं सातारला modi पेढेवाला आहेत. म्हणलं हा काय आहे? म्हणलं हा modi कोण एवढा मोठा कोण लागून गेला? एक समज लक्षात घ्या, मोदींना मला सांगावंसं वाटतं की समाजामुळं तुम्ही आम्ही आहोत, तुमच्यामुळं एकट्या कुठल्या माणसा व्यक्तीमुळं समाज नाही आहे. हा एवढा ह्याला शहाणपणा म्हणायचा का मूर्खपणा? माझ्या हिशोबाने हा टोटली मूर्खपणा आहे ह्या मोदींचा. त्यांना एक कळत नाही की हा ह्या देशात ही हा लोकशाही आहे, हुकुमशाही चालत नाही या देशामध्ये. आणि एखादा जर निर्णय घ्यायचा असेल तर तो व्यवस्थित तुम्हाला घेतला पाहिजे. काय यांना माहीत नाही मोदींना की कोणाकोणाकडं, यांच्याकडं I B आहे, international intelligence bureau, E D आहे, एन्फोर्समेंट डायरेक्टरेट, त्यानंतर तुमचं रॉ आहे, C B I, R B I, एवढे सगळे सगळे डिपार्टमेंट असताना का आजपर्यंत ज्या ज्या लोकांच्या फायली त्यांच्याकडे पेंडिंगला पडल्या करप्शनच्या, का त्यांच्यावर कारवाई झाली नाही? थोडं टॅक्सेस कमी केले असते तर लोकांनी भर संपूर्ण भरले असतं, सगळे सगळे पैसे भरले असते. एक तर भ्रष्टाचार झाला आहे, त्याच्यावरती कारवाई नाही. त्यानंतर तुमचं कुठल्याही पैसे टॅक्सेस कमी केले असते तरी तरी लोक हे सगळं सुरळीत झालं असतं, चाललं असतं. आणि मेन म्हणजे एक लक्षात घ्या, ह्या संपूर्ण एवढ्या मोठ्या विशाल देशामध्ये मूठभर लोकांनी जर हे केलं असेल, म्हणजे भ्रष्टाचार केला असेल, तर त्याला संपूर्ण देशाला वेठीस धरायचं कारण काय? मी तुम्हाला सांगतो की इंटरनल, ह्या देशाच्या इंटरनल सिक्युरिटीला फार मोठ्या प्रमाणावरती थ्रेट निर्माण झाली आहे. कुठल्याही क्षणी जसं वनवा पेटतो ना जंगलात, तसं वनवा जर पेटला तर त्याला रोखू शकणार नाही कोणी, कुठलंही राज्य सरकार करू शकणार नाही काय आणि केंद्र सरकार करू शकणार नाही. लोक सरळ जर काय मिळालं नाही तर जंगल राज चालू होईल, लोक बँकेत जाऊन बँका लुटतील.